ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जांभळी-यड्राव रस्त्यावर उसाने भरलेली ट्रॉली पलटी, वीज खांबाचे नुकसान. जांभळी-यड्राव रस्त्यावर आज दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास उसाने भरलेली ट्रॉली पलटी झाल्याची घटना घडली. ही ट्रॉली जिन्नाप्पा उदगावे यांच्या शेताजवळ उलटली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र रस्त्यालगत असलेल्या विद्युत खांबाचे नुकसान झाले आहे.
प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार उसाने भरलेला ट्रॅक्टर ओव्हरटेक करत असताना रस्त्याच्या कडेला ट्रॉलीचं चाक घसरलं. त्यानंतर चालकाचे नियंत्रण सुटून ट्रॉली पलटी झाली. सदरचा ऊस पंचगंगा साखर कारखान्याकडे नेत असताना ही घटना घडल्याचं समजतं. घटनेनंतर काही काळासाठी जांभळी-यड्राव रस्त्यावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. ऊसाचा भार रस्त्यावर सांडल्याने वाहन चालकांना अडचणीचा सामना करावा लागला. स्थानिक नागरिक व शेतकऱ्यांच्या मदतीनं ऊसाची ट्रॉली बाजूला करून वाहतूक पूर्ववत करण्यात आली. ट्रॉली पलटी झाल्याने विद्युत खांब व संबंधित वीज वाहिन्यांचं नुकसान झालं असून वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी केली. नुकसानग्रस्त खांबाची दुरुस्ती व वीज पुरवठा सुरळीत करण्याचं काम तातडीनं हाती घेण्यात आलं. दरम्यान रस्त्यावरील अरुंद वळण आणि अवजड वाहनांची वाढती वाहतूक यामुळे अशा घटना घडत असल्याने सुरक्षिततेच्या उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी विकास लवाटे, यड्राव.